MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
मावळ तालुक्यातील नायगाव येथे नवरात्र उत्सवातील भजनाचा कार्यक्रम आटपून परत येणाऱ्या गणेश दत्तात्रय चोपडे व अर्चना गणेश चोपडे या पती पत्नीचा अपघातात मृत्यू झाला. भरधाव वेगात धावणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली, त्यात या पती पत्नीचा मृत्यू झाला. 5 ऑक्टोबर शनिवारी रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर हा अपघात झाला. गणेश आणि अर्चना यांच्या अपघाताची वार्ता तालुकाभर वाऱ्या त्यांच्या निधनाने तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. चोपडे परिवाराचे नातेवाईक, चोपडे यांची मुलं यांनी आहो काळीज पिळवट होता. पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर धावणाऱ्या कार, टेम्पो, बस, डंपर यांच्या वेगावर नियंत्रण नसल्याने असे अपघात मावळ तालुक्यात वारंवार होत आहे. मागील आठवड्यात आहिरवेडे येथील पती पत्नीचा असाच पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाला. वडगाव मावळ येथे डंपरने दिलेल्या धडक्यात वराळे येथील एका शेतकऱ्याचा देखील मृत्यू झाला. पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग मावळवासियांसाठी मृत्यूचा सापळा बनलाय.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.